चार लाख तेरा हजार बाकडे आपण ऐका, मा पूर्ण होऊ द्या. तुम्हीच बॉडीनी ज्यावेळेस तुमची मुदत संपत आली त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की गावात आपल्याला प्रत्येकाच्या सदस्याच्या नावाने बाकडे बसवायचे, परंतु नंतर हा, हा विषय असा झाला की आपल्याकडे एवढी मोठी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत झाली, त्या इमारतीसाठी आपण मग ते बाकडे खरेदी त्या दवाखान्यासाठी केली आणि दवाखान्यात कोणाला पाहिजे जाऊन पहा.
ऐका, एक मिनिट ऐका ना, किती नाही ते सांगा इथं ग्रामसभेत. ऐका ना, ऐका ना,
आता संख्या काय मा चार, तुम्ही तिथं जाऊन बघा किती बाकडे मोजून बघा.
चार लाख तेरा हजाराचे किती बाकडे? नाही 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 नाही.
बोल.
मी उपसरपंच बादशाह बोरकर जोर्वे. काल आपल्या गावामध्ये ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये इतर विषयाबरोबरच काही अपहाराच्या कामाच्या संबंधानं चौकशी केली असता त्यामध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पंचवार्षिकच्या काळामध्ये दिनांक चोवीस आठ दोन हजार बावीस रोजी चार लाख तेरा हजाराचे बाकडे खरेदी केलेली आहे. या संबंधाने आम्ही ग्रामसेवक पवार यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की ती बाकडे ती बाकडे आपल्या जोरव्याच्या दवाखान्यामध्ये, जो खळवडेल दवाखाना आहे त्या दवाखान्यामध्ये ठेवलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही पाहून येऊ शकता. आणि आज आम्ही या ठिकाणी पाहण्यासाठी आलो असता या ठिकाणचे जे डॉक्टर आहेत विखे साहेब, तर यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून असं समजलं की हे जे हे फक्त दोनच बाकडे आहेत आणि हे दोन बाकडे हे आरोग्य विभागाने दिलेले आहेत, याच्याशी ग्रामपंचायतचा काही संबंध नाही. तेव्हा या बाकड्यांच्या संबंधाने आता चौकशी केली पाहिजे. निश्चितचपणे हा मोठा अपहार झालेला आहे आणि अपहाराच्या अजूनही काही गोष्टी त्याची सुद्धा आपल्याला आता चौकशी करायची आहे. कचरा कुंड्यांच्या संबंधाने सुद्धा असं विचारणी केला असता तर ते ग्रामसेवक भाऊसाहेब म्हणाले कचरा कुंडा येऊन राहिलेले आहेत. म्हणजे अशी कोणती व्यवहाराची पद्धत आहे? अगोदर अगोदर पैसे देतो सरकारी, नंतर कचरा कुंड्या येतात, अशी व्यवहाराची पद्धत नाहीये. तर व्यवहाराची पद्धत अशी असते, अगोदर माल येतो सरकारी, नंतर त्यांचं बिल येतं, ते बिल ठराव मासिक सभेमध्ये पास होतं आणि नंतर ते बिल दिलं जातं. ही उलटी पद्धत कोणी कोण आली हे काही आमच्या लक्षात येत नाही. म्हणून असा बराच बराचसा अपहार या ठिकाणी हा खूप मोठा झालेला आहे. याची चौकशी करण्यासाठी आम्ही समक्ष इथं ते डॉक्टर सुद्धा आहेत आणि आपलं सदस्य मंडळ सर्व ग्रामस्थ जोर्वे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आलो असता इथं बाकडे काही दिसलेले नाही. निश्चितचपणे हा खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि याच्या संबंधाने आमची खूप अशी एक तक्रार आहे की या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे.
या संबंधात आपण डॉक्टरांशी सुद्धा आपण डॉक्टरांनी सुद्धा सांगावं की बाकडे कुठून आले आहेत काय.
नाही, हे जे बाकडे आहेत ना, हे आम्हाला झेडपीने दिलेले आहेत आणि आठ आहेत, हे दोन आणि आठ सहा ठेवलेले आहेत.
हा हा
तर ते आमचं कॉन्ट्रॅक्ट नाही केलं होतं, तर झेडपीने आम्हाला दिलेले आहेत.
हा
तर आणि मी एक वर्ष झालं जवळपास इथं कार्यरत आहे.
हा
तर गा ग्रामपंचायतने असं काही दिलं, याचे काही डॉक्युमेंटेशन वगैरे काही नाही आहे आमच्याकडं.
ग्रामपंचायत काय संबंध याच्याशी?
नाही नाही, काही संबंध नाही.
आरोग्य विभाग तुमच्याकडे आले हो झेडपीच्या. आता आपण बाकडे पाहिले, त्या ठिकाणी काही बाकडे आपल्याला ग्रामपंचायत दिसले नाही. तर अशा पद्धतीनं हा जो आरोग्य विभागाचा आणि आपला ग्रामपंचायतीचा एकाच निधीचा दोन ठिकाणी वापर केला आणि भ्रष्टाचार लपवण्याचा हा जो प्रयत्न केवळ प्रयत्न चालू आहे, हा अतिशय निंदनीय अशा प्रकारचा प्रकार आहे. याचा सर्व आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि याची चौकशी बीडीओनी लवकरात लवकर केली पाहिजे.
बाहेर यायचं कळता
इथूनच घ्या सर, चला बघा बघा चला.
नाही नाही, हा
कोण दिसत नाही
ते काहीच
या सदस्य या किसनराव या.
सगळे ऐकून या, सगळे
बाकडे बघितले तर ते हे जे उद्घाटन झालं, जे अलाइड फर्निचर किंवा फर्निचर होतं, त्याच्यातच आले ते आठ बाकडे.
हा
तर ग्रा ग्रामपंचायतीकडून आम्हाला काही बाकडे बाकीचे भेटलेले नाही.
हे प्राथमिक आरोग्य केंद्र फर्निचर त्यांनी नऊ लाख.
हा, या निधीतूनच भेटले ते.
हा, म्हणजे स्पष्ट होऊन जाईल ते.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.